आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास 6,500 मतांनी पराभव झालेला आहे. तो पराभव मी स्वीकारतो. आज या ठिकाणी काम करत असताना आज मला ज्या काही प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या, या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकाकडून झालेलाच नाही. या आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास कामं करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला, ह्याच्यावरती अन्याय झाला, ह्याचे पाय वडल्यानंतर ह्याची जिरल, त्याचे पाय वडल्यानंतर ह्याची जिरल, हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला, या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे. ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू आणि ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू. आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे. आजही या ठिकाणी जवळपास 235 चा आकडा, जादुई आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं, त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय. आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती, निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील, त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही. कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं आहे, परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही एक 2 महिन्यामध्ये काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात, पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात. मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौकातल्या सभेमध्ये की बाबांनो, दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका, कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा. शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे, का आहे, कोण कसं वागलेलं आहे, माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे. आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिर्जी नायकांवरती मदार असायची, त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज घेतो आणि त्यांचा मावळा म्हणल्यानंतर मी घेतलेला आहे. कुणी काय केलंय, कुणी काय नाही केलेलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे. परंतु जे काय इथं विघ्न संतोषी आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे, जलसी असते, त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढं यायचं आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत, त्या त्यावेळेस राजा राऊताची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो. आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बार्शीतील जनतेनं मला जो कौल दिला आहे तो मला मान्य आहे. फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक amdar म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे amdar असल्यानंतर मर्यादा येतात की जी मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये 50,000 एकर बागायचं किंवा 6 वर्षामध्ये 1 लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनाथ कारखाना, आता ह्यांनी पण ज्यांना आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनाथ चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा, काय सहकार्य लागेल ते मी करल, पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा, काय सहकार्य लागलं तर मी करल. परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही MIDCचे काही विषय असतील की आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले आहेत किंवा किती, फक्त एवढंच की राजेंद्र राऊताबरोबर काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढं टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठंतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेलं आहे. मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे, कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे. मी जळणारानो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजभाऊ राऊत मोठाच होतो, राजभाऊ राऊताचे उद्योग आहेत, उद्योग आहेत, परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय, परंतु नाईलाज शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घराण्यातला मला काय गपची बसून देत नाही. ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं, माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं नाही स्वतःचं. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे. अरे मूर्खानो, तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय. शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे. ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ता आहे, शेतकऱ्याचा पोरगा, त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे. फक्त राजेंद्र राऊत उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टरमधनं बार्शीत ज्यावेळेस उतरन त्यावेळेस जास्त पोटात दुखू नका एवढीच इच्छा करतो. ती इच्छा तुमची निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय राजभाऊ राऊत राहणार नाही, एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो.